मोबाईलचा वापर कमी करण्यासाठी खाली काही प्रभावी टिप्स दिलेल्या आहेत. या टिप्स वापरून तुम्ही तुमचा स्क्रीन टाईम कमी करू शकता आणि अधिक उत्पादक जीवन जगू शकता. चला तर बघूया त्या टिप्स कोणत्या आहेत त्या. मोबाईलचा वापर कमी करण्यासाठी टिप्स. नंबर एक, स्क्रीन टाईम मोजा. दररोज किती वेळ मोबाईलवर घालवता ते तपासा. अँड्रॉइड किंवा आयफोनमध्ये स्क्रीन टाईम किंवा डिजिटल वेलबीइंग फीचर वापरा. नंबर दोन, सूचना, नोटिफिकेशन बंद करा. सोशल मीडिया, गेम्स आणि अनावश्यक ॲप्सचा नोटिफिकेशन बंद करा. फक्त आवश्यक ॲपच्या नोटिफिकेशन्स ठेवा, उदाहरणार्थ बँक, कॉल्स, मेसेजेस. नंबर तीन, मोबाईल वापरण्याची वेळ निश्चित करा. मोबाईल वापरण्यासाठी ठराविक वेळ ठरवा. उदाहरणार्थ सकाळी तीस मिनिटं, संध्याकाळी एक तास. बाकी वेळेस मोबाईल दूर ठेवा. नंबर चार, पर्यायी उपक्रम निवडा. वाचन, व्यायाम, संगीत ऐकणे, कुटुंबासोबत वेळ घालवणे अशा मोबाईल फ्री गोष्टी करा. छंद जोपासा, चित्रकला, बागकाम, योगा वगैरे. नंबर पाच, रात्री मोबाईलपासून दूर राहा. झोपायच्या एक तास आधी मोबाईल वापरणे थांबवा. मोबाईल बेडरूमबाहेर ठेवा किंवा do not disturb मोड वापरा. नंबर सहा, ॲप्स हटवा किंवा मर्यादा ठेवा. वेळ खाणाऱ्या ॲप्स, उदाहरणार्थ इंस्टाग्राम, टिकटॉक, अनइन्स्टॉल करा किंवा ॲप टायमर वापरा. ॲपची वेळ ठरवा. दिवसातून किती वेळ वापरायचं ते ठरवा. नंबर सात, कुटुंब किंवा मित्रांसोबत मोबाईलमुक्त वेळ. दररोज काही वेळ नो मोबाईल टाईम ठेवा. जेवताना मोबाईल वापरणे टाळा. नंबर आठ, डिजिटल डिटॉक्स करा. आठवड्यातून एक दिवस पूर्णपणे मोबाईलपासून सुट्टी घ्या. जंगल ट्रिप, गावाला भेट किंवा एक दिवस इंटरनेटशिवाय जगण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, मोबाईल हा साधन आहे, आपल्यावर त्याचं नियंत्रण नसावं. आपणच मोबाईल वापरायला हवा, मोबाईलने आपल्याला नाही. हव्या असल्यास मी तुम्हाला मोबाईल डिटॉक्स चॅ चॅलेंजचा प्लॅनसुद्धा देऊ शकते. सात दिवसाचा किंवा तीस दिवसांचा. सांगितल्यास लगेच तयार करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.